नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत मसाला भेंडी ही रेसिपी. म्हणजे कार्यालयात मिळते ना भाजी, आपली मसाला भेंडी जी असते कार्यालयातली, ती अगदी सोप्या पद्धतीनं आपण करणार आहे. तर त्याच्यासाठी आपण अर्धा किलो भेंडी घेतली. ही भेंडी छान मस्त 2 वेळा धुतली आणि कॉटनवर मस्त पसरून सगळी कोरडी करून घेतली.
हो, नाही तर चिकट होती ती थोडीशी म्हणून.
हां, आणि छोट्या छोट्या जर भेंड्या मिळाल्या तर तुम्ही तशी घेतली तरी चालेल, पण जर मोठी भेंडी असेल तर एका भेंडीचे असे 2 तुकडे केलेत आणि त्याला असे काप दिलेले आहेत मध्ये.
हां
तर आता ही पण भेंडी जी सगळी आहे ती आपण तळून घेणार आहे.
हो. तर आता मी कढईमध्ये तेल घालते.
आता आपण भेंडी तळणार आहे, त्यामुळे आपण अर्धा कप घातले त्याच्यामध्ये.
हो, तळणार आहोत. आणि त्याच्यासाठी आपण अशी सगळ्या ह्याला अशा चिरा मारून घेतलेल्या आहेत आणि आपण थोडी थोडी घालत आपण ही सगळी भेंडी आता तळून घेऊया. आता आपण हे जे कढईमध्ये अर्धा कप तेल घातलेलं आहे ते गरम झालेलं आहे चांगलं. तर त्याच्यामध्ये आपण थोड्या थोड्या अशा भेंडीचे हे पीस घालूया, ज्याला की आपण कट दिलेले आहेत, आणि ते तळून घेऊया. आणि हे आपण सगळं हाय फ्लेमवरती करतोय. जर तो बारीक गॅसवरती आपण केलं तर ते कडक व्हायला होतात, म्हणून हो तेल पण पिते जास्त.
आणि भेंडी तेल पण पिते.
तर आपण हे सगळं हाय फ्लेमवरती तळून घेऊया. आणि हे खूप पण अगदी क्रंची नाही करायचे, आपण थोडासा सॉफ्ट होईल इतपतच तळणार आहोत तिला.
हो,
आणि आपण त्या भेंडीना चिरा पाडून घेतलेल्या आहेत की जेणेकरून त्याच्यामध्ये मसाला सगळा जावा, हा हेतू आहे.
म्हणजे बऱ्यापैकी कार्यालयात जी भेंडी करतात ना मसाला भेंडी, कारण खूप प्रमाणात करायची असते आणि मुख्य म्हणजे ही सोपी पद्धत आहे, कारण प्रत्येक भेंडीत जर तुम्ही मसाला भरत गेला तर त्याला खूप वेळ लागतो.
हो हो असते, हां, वेळ लागणार.
तर त्यामुळे ही आपण सोप्या पद्धतीने करतोय, त्यामुळे काय होतं, तो सगळा जो काही मसाला आपण घालणार आहे त्याच्यामध्ये तो त्या चिरा दिल्यामुळे त्याच्यामध्ये सगळा असं मस्त जातो.
हो, जाऊ शकतो. हो, साधारण आपण 1 मिनिट आता ही तळलेली आहे. तर अशी ही थोडीशी अशी नरम पण झाली, असं करून बघितल्यानंतर लक्षात येईल आपल्या की नरम झालेली आहे.
म्हणजे थोडक्यात त्याचा कच्चटपणा जाईल,
हो, कच्चटपणा फक्त आपण, हो, आणि चिकटपणा पण कमी होतो तळल्यामुळं. आता हे मी काढून घेते. आता आपली ही सगळी भेंडी तळून तयार झाली आहे. आपण ही तळताना हाय फ्लेमवरतीच तळली, कारण ह्याचा जर आपण बारीक गॅसवरती तळली ना तर कलरही बदलतो आणि कडक होती थोडीशी. तर आपण हाय फ्लेमवरती तळून ही हा रंग बदललेला नाहीये, अगदी छान झालेला आहे.
त्यामुळे त्याचा रंग हिरवा राहिला एकदम छान.
म्हणजे खरं फार फास्ट होते. मला वाटतं साधारण एक 4 मिनिटांमध्ये आपलं झालं, म्हणजे 1 मिनिटामध्ये एक लॉट तळून त्याचा होतं, इतक्या फास्ट करायचं हे.
अगदी अगदी.
आणि आता हे उरलेलं तेल आहेच आहे, आपण मसाल्यासाठी वापरूया, पण ह्याच्या अगोदर आपण ह्याचा मसाला तयार करून घेऊया.
तर आता मिक्सरच्या भांड्या ह्याचा आपण मसाला तयार करून घेऊया. तर आपण त्याच्यामध्ये अर्धा कप ओलं खोबरं,
तसा खूप कमी मसाला आहे अगदी, आणि आवडीने
अगदी अगदी मिरच्या तुमच्या आवडीनुसार, पण ही थोडीशी तिखट भाजी खूप छान लागते, तर त्यामुळे आपण या तिखट ज्या मिरच्या आहेत त्या 5 घेतलेल्या आहेत.
एक 5 ते 6 आपण लसूणच्या पाकळ्या घेतल्या, 1-1 इंचाचे 2 आल्याचे पीस घेतले आणि कोथिंबीर. कोथिंबीर चिरायची काही आवश्यकता नाही आहे कारण आपण सगळं हे वाटणार आहे, तर त्याच्यामध्येच हे घालूया आपण सगळं.
हो, मिक्सी करणार आहोत.
त्याच्यामध्येच आपण 1 चमचा मीठ घालतोय, 2 चमचे धनेपूड, 1 चमचा जिऱ्याची पूड आणि 1 चमचा साखर.
हे सगळं आपण एकत्र आता मिक्सी करून घेऊया. तर आता आपण हे पाणी वगैरे काही घातलेलं नाहीये आणि खूप अगदी फाईन पेस्ट केलेली नाहीये त्याची. आपण थोडंसं फक्त ओबडधोबड असं म्हणतो ना तसंच केलेलं आहे.
कारण खोबऱ्याचा ओलसरपणा असतोच ना, तर तेवढ्या ओलसरपणामध्ये तो छान असा जाडसर वाटला जातो.
हो, ओलसरपणा असतो. छान असं हे मिक्स वाटण आपलं झालेलं आहे तयार.
आणि ही जी काही भेंडी आपण तळून ठेवली आहे ना, तर त्याच्यावर फक्त अर्धा टीस्पून असं मीठ थोडंसं भुरभुरायचं, म्हणजे काय होतं की त्या भेंडीला अशी चव येते.
हो
मसाला तर तो आज जाणारच आहे, पण आपण जी काही तळून भेंडी ठेवली होती त्याला असं थोडंसं अर्धा चमचा आपण मीठ मस्त असं लावून घेतलंय. आणि आता ही भाजी आपण फोडणीला टाकूया. तर आता आपण हे भेंडी तळून राहिलेलं तेल घेतलेलं आहे आणि पाव कप घेतलंय, बाकी सगळं जे काही एक्स्ट्रा होतं ते काढून घेतलं आपण तेल.
हो, झालेली आहे सगळं.
आणि आता त्याच्यामध्येच तेल तापलंय आपलं,
होत आपलं. तर फोडणी घालून घेऊया आपण. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा मोहरी घालतोय.
अर्धा टीस्पून जिरे. आणि फोडणी म्हणली की हिंग पाहिजेच कुठल्याही भाजीला.
हो हो, अगदी एक पिंच हिंग घातला.
हळद अर्धा टीस्पून.
आणि तो आता आपण हे बारीक करून घेतलेला मसाला जो आहे तो मी सगळा घालते याच्यामध्ये. हे सगळा मसाला घालून घेतला. मी फ्लेम थोडीशी कमी केली आहे आणि आपल्याला हा मसाला सुद्धा खूप परतायचा नाहीये, कारण त्याचा रंग नाही बदलायला हवाय, कारण ग्रीन जो रंग आहे तो राहायला हवा.
फक्त कच्चटपणा त्यातला जो काही आपण आलं लसूण घातलेला आहे त्याचा कच्चटपणा जावा एवढंच हे आहे.
हा कच्चटपणा फक्त घालवणार आहे.
आणि एखादा मिनिट झालाय परतून ना.
हो, झालाय परतून अगदी. अगदी याचा रंग वगैरे आपण काही बदलून दिलेला नाहीये.
आता या स्टेजला आपण ही सगळी जी काही तळलेली भेंडी आहे ती घालूया. तुम्हाला अगदी दिसत असेल की भेंडीचा रंग किती छान असा हिरवागार राहिलेला आहे.
तर हे बारीक गॅसवरती आपण थोडंसं परतून घेऊया याला.
छान आपली परतून झाली आहे. आणि आता या स्टेजला आपण अर्धा चमचा त्याच्यामध्ये लिंबाचा रस घालूया, म्हणजे रंग पण छान राहतो आणि त्याची चव पण छान लागते.
हो, आणि तो चिकटपणा जो आहे भेंडीचा तोही थोडा कमी होतो खरं लिंबूच्या रसमुळे.
हा,
आणि हाय फ्लेमवरती आपण एखादा मिनिट ह्याला परतूया असं.
आणि ह्याला आपण झाकण वगैरे काही टाकत नाहीये, कारण चिकट होती झाकण टाकलं तर, पाणी सुटल्यामुळे त्याला परत, त्यामुळे फक्त अशी परतवून घ्यायची एखादा मिनिट आणि गॅस बंद करायचा.
आणि भेंडी तळून घेतल्यामुळे ती ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे झाकण ठेवून शिजवणे हा काही याच्यामध्ये भाग नाहीये, फक्त आपण परतून घेणार आहे ती.
हो, शिजलेली आहे. हो, आता ही 1 मिनिटभर परतून आपली झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि मला वाटतं ही आपली भाजी सर्विंगसाठी पण तयार झालेली आहे.
तयार आहे. फक्त आता त्याच्यासाठी आपण थोडंसं ओलं खोबरं त्याच्यावरती, हा म्हणजे ती दिसायला अशी हिरवागार कलर आणि त्याच्यावरती असं खोवलेलं नारळ.
फटाफट अगदी. हो हो, छान दिसतीये.
तर आता आपली भाजी सर्विंगसाठी तयार आहे. आज आपण मसाला भेंडी ही रेसिपी बघितली, अगदी झटपट होणारी. तुम्ही पण नक्की करून बघा, आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.